नमस्कार, पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. सरकारने केले पेन्शनधारकांसाठी मोठी घोषणा. आता पेन्शनबाबत आली आनंदाची बातमी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. अखेर सरकारने पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी दिली आहे, कारण आता सरकारने पेन्शन वाढवण्याची घोषणा केली आहे. चला तर जाणून घेऊया कर्मचाऱ्यांसाठी या पेन्शन योजनेबद्दल. लाखो पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. ही आनंदाची बातमी त्यांच्या खात्यात येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेबाबत आहे. पेन्शनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी आता पेन्शन मिळावी असे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. म्हणजेच याचा अर्थ आता पेन्शन घेणाऱ्यांसाठी महिन्याचे एक ते दोन दिवस वाट पाहावे लागणार नाही. आता निवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन देखील पगाराप्रमाणे मिळणार आहे आणि दर महिन्याच्या शेवटच्याच तारखेला पेन्शनधारकांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून आढावा घेण्यात आलेला आहे आणि आर बी आयच्या सूचनेनुसार सर्व क्षेत्रीय अधिकारी मासिक बी आर एस पेन्शन विभागाकडे पाठवता येणार आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत निवृत्ती वेतनधारकांच्या खात्यात वेळेवर पैसे जमा करावे, तसेच पेन्शनधारकांची पेन्शन महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी किंवा त्यापूर्वीच जमा करावी अशाही सूचना या परिपत्रकात दिल्या आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रकात असेही म्हटले आहे की वरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे आणि सर्व कार्यालयांना सूचित केले जाते की आपापल्या कार्यक्षेत्रात कर्मचारी निवृत्ती वेतन योजना राबवत आहेत. आवश्यक मार्गदर्शक तत्त्वे आणि सूचनाही जारी कराव्यात, जेणेकरून पेन्शन वितरित करत असताना बँकांनी याची अंमलबजावणी करता यावी. यासोबतच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेतील पेन्शनधारकांच्या खात्यावर ही रक्कम जमा होण्याच्या दोन दिवस आधीच बँकांना द्यावी, जेणेकरून सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील, अशाही सूचना परिपत्रकात देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे आता पेन्शनधारकांना महिन्याच्या पहिल्याच दिवशी पेन्शन मिळणार असल्याची ही आनंदाची बातमी समोर येत आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.